गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधींची जीप छटण्यासाठी अकरा लाख जा बक्षीस जाहीर काय नाही मुळात मोठ्या प्रमाणात होत आहे राहुल गांधी यांच्या त्या पूर्ण मुलाखतीमध्ये त्यांचा एकच जे कंटेंट आहे तेवढंच घेऊन त्याचा अर्थाचा अर्थ करून समाजामध्ये एक ते निर्माण करण्याचा प्रयत्न या सगळ्या मंडळींकडून होतोय आणि राहुलजींचं असं म्हणणं होतं की पन्नास टक्क्यापेक्षा जास्त देखील आरक्षण देण्याची आत्ता गरज आहे तर ते दिलं पाहिजे का सेन्सेक्स झाला पाहिजे आणि जेव्हा समाजामध्ये समानता येईल तेव्हा आपण रिझर्वेशन संदर्भात बोललं पाहिजे विचार केला पाहिजे आणि या सगळ्या कॉन्टेस्टचा अर्थ वेगळा काढून समाजाची दिशाभूल करण्याचं काम करतात आणि काही अडाणी आमदार संजय गायकवाडसारखे असतात की अशा पद्धतीचं वक्तृत्व करतात मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या लायकीत राहिलं पाहिजे तुमची लायकी काय तुमच्या अवकात काय आहे एवढ्यात राहून तुम्ही बोललं पाहिजे समाजानं तुम्हाला निवडून आहे लोकांची सेवा करण्यासाठी कोणाची जीप छाटण्यासाठी कोणाचा हात काढण्यासाठी पाय काढण्यासारखे नाही आणि आमच्यात देखील युवक कार्यकर्त्यांमध्ये दे। राहुल गांधींचे आम्ही सगळे समर्थक आहेत आमच्यात पण एवढा दम आहे जर तुम्ही तुम्ही माफी नाही मागितली तर आम्ही तुम्हाला राज्यात कुठं फिरून देणार नाही हे युवक काँग्रेसच्या माध्यमातून आपल्याला इशारा देतो राहुल गांधी एका पक्षाचे महत्वाचे पदाधिकारी आहेत त्याचबरोबर विरोधी पक्षनेते आहेत त्यांच्याबाबत असं वक्तव्य केल्यानंतरही सत्ताधारी गृहमंत्री असतील किंवा काही त्यांच्याकडून का काही ऍक्शन व्हावे असं नाही वाटतं नाही तुम्ही पाहिलं असेल या देशामध्ये अघोषित आणीबाणी सुरू आहे इथं सत्ताधाऱ्यांनी काही केलं तरी चालतं सत्ताधाऱ्यांनी कुठलाही नियम दाब्यावर बसलं तरी चालतं पण विरोधकांची कुठं साधी चूक जरी झाली तर त्यांच्यावरती ईडी सी बी आय अशा पद्धतीची कारवाई होतात हे देशामध्ये गेल्या दहा वर्षापासून आपण पाहतोय त्यामुळे सत्तेचा माज ह्या सगळ्यांना आलेला आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांचा माज या जनता नक्कीच उतरवणार आहे आपल्या माध्यमातून सांगतो